चालू आर्थिक वर्षापासून पुढील चार वर्षात वीस हजार बस या पर्यावरणपूरक सीएनजी आणि एल एन जी सारख्या इंधनाबरोबर डिझेल इंधन अशा हायब्रिड असतील. डिझेल इंधनाचा वापर केवळ आपत्कालीन परिस्थितीत केला जाणार असल्याने प्रवाशांची गैरसोय होणार नाही, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
एस टीच्या बहुतेक सर्व बस डिझेलवर चालणाऱ्या आहेत. महामंडळाच्या एकूण खर्चापैकी सुमारे चौतीस टक्के खर्च हा इंधनावर होतो. महामंडळाला सुमारे ज्यामुळे दररोज दहा दशांश सात लाख लिटर डिझेलचा वापर होतो आणि वार्षिक इंधन खर्च सुमारे चौतीस हजार कोटींवर पोहोचतो. या खर्चात कपात करण्यासाठी आणि पर्यावरणपूरक पर्यायांचा अवलंब करण्यासाठी हायब्रिड बस योजना राबवली जाते. दोन हजार सव्वीस पासून दरवर्षी पाच हजार हायब्रिड बस खरेदी करून चार वर्षात एकूण वीस हजार बसेसचा समावेश केला जाणार आहे. सीएनजी आणि एल एन जी वापरून बस प्रति लिटर पाच ते साडेपाच किलोमीटर अंतर पार करू शकतात, तर डिझेलवर ही क्षमता फक्त चार किलोमीटर आहे. एल एन जी पुरवठादार किंग्स गॅस प्रायव्हेट लिमिटेड सोबतच्या करारानुसार एल एन जी डिझेलपेक्षा वीस टक्के स्वस्त दरात मिळणार आहे, ज्यामुळे एम एस आर टी सीला दरवर्षी सुमारे दोनशे पस्तीस कोटींची बचत होणार आहे.